आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यामधील सोमवारपेठ येथे गुन्हे शाखा युनिट 1च्या तपास पथकानं मोठ्या शिताफीनं एमडी ड्रग्सच्या मुद्देमालासह 3 आरोपींना जेरबंद केलाय. यामध्ये वैभव उर्फ पिंट्या माने, अजय अमरनाथ कोरोसिया आणि हैदर शेख या आरोपींकडून सुमारे 2.5 कोटी रकमेचे एमडी ड्रग्ज पोलिसांना मिळून आलेत. तसेच इर्टिका गाडी, वजन काटा, 2 मोबाईल हँडसेट असा एकूण 3,58,28,000 ऐवज आरोपींकडून पोलिसांनी हस्तगत केलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि उपायुक्त प्रवीण कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद आणि त्यांच्या टीमनं यशस्वीरित्या पार पडली आहे. पाहुयात पोलिसांची पत्रकार परिषद.
शीशा इत्यादी कोणत्याही प्रकारचे एस्टॅब्लिशमेंटमध्ये वापरणेवर बंदी घालण्यात येत आहे. आता हे प्रमुख मुद्दा आहे. यामध्ये आता एकतर्फी हे आदेश 144 चे निर्गमित करण्यात येत आहे, परंतु यामध्ये हे सध्या 15 दिवसासाठी आम्ही इश्यू करत आहे. लोकांची ऑब्जेक्शन्स आणि सजेशन्स आम्ही आमचे ईमेल ID किंवा पर्सनली CP ऑफिसला देऊ शकते. ते 14 दिवसात यांच्याशी विचार ते ऑब्जेक्शनचा विचार करून, ऑब्जेक्शन आणि सजेशनचे विचार करून, तसेच जे स्टेक होल्डर्स आहेत ज्यांना या विषयावर चर्चा करायची आहे त्यांच्याशी चर्चा करून 14 दिवसानंतर याबद्दलची पुढील नोटिफिकेशन बद्दल निर्णय घेण्यात येईल. तर हे दोन मुद्दा होता म्हणून आपल्याला बोलवण्यात आले होते. सगळ्यांना धन्यवाद. परत काही या दोघे विषयावर किंवा इतर कोणत्याही विषयावर आपले जर प्रश्न असतील तर आम्ही काही वेळात प्रश्नाचे उत्तर देण्याचे प्रयत्न करू. व्हॉट्सॲप नंबर ड्रग बद्दलची इन्फॉर्मेशनसाठी तयार करण्यात आलेली आहे. लोकांना, जनताला आव्हान राहील की ड्रग्सचे कन्झम्पशन किंवा पेडलिंग विषयी कोणताही माहिती त्यांच्याकडे असतील या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज किंवा कॉल करून आपण द्यावी. आपली जर इच्छा असतील तर आपले नाव पण गुप्त ठेवण्यात येईल. हे ड्रग फ्री पुणा हे कॅम्पेन यशस्वीरित्याने राबवण्याकरिता जरी आम्ही आणि आमचे पोलीस दल पूर्णपणे कटिबद्ध आणि वचनबद्ध असतील, जनताचे जर परिणामकारक आणि प्रोॲक्टिव्ह सहकार्य मिळाला तर नक्कीच आम्हाला यामध्ये आणखी यश मिळेल. झाला तर अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल. आउटडोअर परफॉर्मन्सचे कोणताही लाऊडस्पीकर 10 वाजेपर्यंतची ही जी नॉईज पोल्युशन रूल्सची जी गाईडलाईन्स आहेत त्याचे पालन करणे अनिवार्य राहील. रूफटॉप आणि टेरेसेसवर जर परमिट रूमची त्यांचे व्याख्यात एक्साईजचे FL3 लायसन्समध्ये जर रूफटॉप रेस्टॉरंट्सला दारू सर्व आणि कन्झम्पशनची परवानगी नसेल तर ते तिथे विक्री करणे गैरकायदेशीर राहणार आहे. तसेच जरी परमिट रूमचे व्याख्यात ते येत असतील तरी पण तिथे म्युझिक आणि डीजे हे 10 वाजेपर्यंतची आउटर टाइम लिमिट आहे, ही पण या 144 ऑर्डरमध्ये नमूद आहे. एक्साईजची जे इतर FL 3चे लायसन्स कंडिशन्स आहे, लाईक एज लिमिट, कोणता एजचे व्यक्तीला लिकर सर्व्हिस होऊ शकतो, त्या या 144 ऑर्डरमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. ज्या आर्टिस्ट, परफॉर्मर्स, डीजेज हे जर बाहेरून येऊन परफॉर्म करत असतील, जरी फॉरेन नॅशनल असतील, तर 15 दिवसापूर्वी त्याचे इंटिमेशन करणे बंधनकारक राहील आणि सगळे तिकीटेड इव्हेंटची लेखी रीतसर परवानगी सीपी ऑफिसवरून घेणे बंधनकारक राहील.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी गौरव गिरी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.